नमस्कार आर वी ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत नमस्कार मी कन्यापदक आज आहे आठ डिसेंबर दोन हजार दो चोवीस तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो उद्या नऊ तारखेपासून राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लागतात म्हणजे राज्यात आता उद्यापासून का पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही आणि कांद्याचे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांचा कांदा काढणी चालू आहे त्यांनी तुम्ही काय करा कांदा काढायला सुरुवात करा कांदा काढण्यासाठी पोषक वातावरण म्हणजे उद्यापासून मध्ये थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा दर लक्ष द्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या वीट भरती उत्पादकांना सांगू इच्छितो काम सुरू ठेवा कारण की आता पाऊस काय येणार नाही म्हणून हा जर लक्ष द्यायचा त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की ज्यांना आता तिरुपतीला जायचंय तर तुम्हाला सांगतो तामिळनाडूकडे जाणार असं तर एकदा तुम्ही काय करा तेरा चौदाच्या दरम्यान जाऊ नका कारण की तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे तामिळनाडू तिरुपतीला मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज त्याच्यानंतर तामिळनाडूकडं जवळपास सतरा अठरा सतरा अठरा एकोणीसच्या दरम्यान पुन्हा एकदा मुसळधार पाऊस पडणार आहे तामिळनाडूकडं म्हणून हा आंदोलला खेळता आपल्या महाराष्ट्रात मध्ये सध्या पाऊस नाही म्हणून हा आंदोलला खेळता पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये उद्या उत्तर महाराष्ट्रात म्हणजे उत्तर महाराष्ट्रात जास्त थंडी सुरुवात होणार आहे नऊ डिसेंबर पासून उत्तर महाराष्ट्राकडे थंडीला जास्त होणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देशन हजार चौबीस पास हवान कोरडे अंदाज हाँ अंधेता है राज्य ठीक मात्र थंड है उत्तर महाराष्ट्र जा सका सका लगन है विदर्भ लगना है पूर्व विदर्भ लगन है मराठवा देखिए लगन है हा अंदेता म्हणजे सांगायचं झालं तर फक्त म्हणजे आजच्या दिवसात थोडं ढगाळ वातावरण होतं पण उद्यापासून मात्र राज्यात सगळीकडे थंडी होणार आहे म्हणून हा अनरला शिकतात आणि राज्यात मात्र तेरा आणि चौदा तारखेदरम्यान अंशतः थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अन्षिका पण राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता थंडीचा पारा वाढत जाणार आहे म्हणून माझी मला मेसेज आले होते की कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे तुम्ही कांदे काढायला काही हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात येता आणि चण्याला देखील तुम्ही हरभऱ्याला पाणी देऊ शकता म्हणून हा अंदाज लक्षात येता आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये नऊ डिसेंबर पासून हवामान गोडं राहणार आहे म्हणून हंगाद नऊ डिसेंबर तेरा डिसेंबर पर्यंत हवामान गोडं राहणार आहे म्हणून हंगाद लक्षात येतात फक्त तेरा आणि चौदा डिसेंबरला अंश वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आणि तामिळनाडूकडे समजा तामिळनाडू ना आणि केरळ या भागाकडे मात्र सतरा अठरा एकोणीसशे दरम्यान तिकडं तामिळनाडू केरळकडं मात्र त्या राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आपल्या महाराष्ट्रात मात्र हवामान कोडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद